सर्व गेवराईकरांना शिवजन्म अ, शिवजन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, शिवशाही मुद्रा भद्राय राजते ह्या नावाचं एक अत्यंत भव्य दिव्य आणि नेत्रदीपक असं महानाट्य आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यात आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास, त्याचबरोबर तो शिवकाल तुमच्यासमोर अ, उलगडणार आहोत. त्यामुळे तुम्हा सर्व देवराई आणि बीडच्या सर्व समस्तांना माझी विनंतीपर आवाहन आहे की नक्की आवर्जून अ, ह्या शोला या. अ, हा संपूर्ण अनुभव बघायला, अनुभवायला, ऐकायला आणि अ, मोठ्या संख्येनं उपस्थित राहा. या भूमिकेत, अ, ह्या महानाट्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतो आहे आणि फार अफलातून असा संपूर्ण संच आहे ह्याचा. ह्याची संपूर्ण अ, बांधणी कार्यक्रमाची फार अ, स्तुत्य अशी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आपण अगदी लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आपल्या परिवाराकडून, आपल्या आईवडिलांकडून, आजी आजोबांकडून ऐकत आलेलोच आहोत. पण त्या अ, महापुरुषांकडून काय नक्की घ्यायचं आणि आपलं आयुष्य समृद्ध करायचं हे बघण्यासाठी, पाहण्यासाठी, पुन्हा एकदा त्याचा उजाळा घेण्यासाठी हे नाटक बघायला नक्की नक्की या. कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज तसेच आणखीनही आपले खूप मोठे महापुरुष, युगपुरुष पुरुष होऊन गेलेले आहेत. त्यांचा आपण जर खऱ्या अर्थाने सिरियसली अभ्यास केला ना, तर आपलं आयुष्य इतकं समृद्ध आणि यशस्वी होईल यात काही शंकाच नाही.
आपण यापूर्वी स्वराज्यरक्षक संभा संभाजीराजेमध्ये छत्रपती शिवरायांची भूमिका केली होती.
होय.
महानाट्यामध्ये काम करताना आणि सिरियलमध्ये काम करताना या दोन्हीमध्ये आपल्याला काय बदल वाटतो आणि काय अनुभव आले?
एक तर बेसिकली माध्यमांचाच एक फरक आहे. जेव्हा आपण कॅमेरासमोर काम करतो तेव्हा आपल्या फार छोट्या छोट्या सूक्ष्म अ, जागा ज्या असतात अभिनयातल्या, त्याही अगदी उत्तमरित्या टिपल्या जातात. पण जेव्हा आपण महानाट्य करतो तेव्हा ते फार मोठ्या ऑडियन्ससाठी केटर होतं. त्यामुळे जवळपास वीस हजार पंचवीस हजार लोकांचा ऑडियन्स असतो. तेव्हा आपल्याला ते थोडंसं मॅग्निफाय करून, म्हणजे कलात्मकदृष्ट्या अभिनयाच्या दृष्टिकोनाने थोडंसं मॅग्निफाय करून दाखवावं लागतं. म्हणजे जेव्हा कॅमेरासमोर आपण कामं करतो तेव्हा त्या फार छोट्या छोट्या सूक्ष्म तुमच्या डोळ्याची मुवमेंटसुद्धा पटकन कॅमेरा कॅच करतो. पण इथे आपल्याला मुद्दाम थोड्याफार हातवारे करणं किंवा इतक्या जनसमुदायासमोर आपल्याला तितक्याच ताकदीनं जर पोचायचं असेल तर आपल्या बॉडी लँग्वेजमध्ये, आपल्या आवाजामध्ये तेवढा बदल करावाच लागतो आणि तो पण एक चॅलेंज असतो. म्हणजे प्रत्येक माध्यमाचं एक बलस्थान जसं असतं ना, तसं या माध्यमाचं हे बलस्थान आहे असं.